ही ज्वारी तीन दिवस भिजू घातली आपण, आता काढून घेणार आहेत. चाळणीवर काढून घेतली आपण आता. आता आपण दहा मिनिट थोडे सुकायला घालू. हडकली आता आपण आता ह्याला मिक्सरमधून काढायचं आहे. मिक्सरमधून कुटून घेतोय आपण. हे पीठ आता आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आपण हे पीठ चाळून घेतलेले. आता ह्याच्यात पाणी टाकून सकाळपर्यंत ठेवायचे.
सीझन वाईज खेळ राहणार असं सीझन वाईज.